नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण रवा बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक कप रवा घेतला आहे, अर्धा कप तूप, थोडीशी पाव कप दूध आणि त्याच्यावरची साय, एक कप साखर आणि चार पाच वेलची. इथं मी कढई गरम करायला ठेवली. आता त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तूप घालून घेऊया. एकदम सगळं तूप नाही घालायचं. तूप गरम झाले आपलं. आता त्याच्यामध्ये आपण एक कप रवा घालून घेऊया. बारीक ते मध्यम गॅसवरती आपण छान रवा असा भाजून घेऊया. गॅस मोठा नाही करायचा, बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं, त्यामुळे रवा छान फुलला जातो. रवा छान भाजला जातोय आता आपला. याच्यामध्ये आता आपण अजून थोडंसं तूप घालूया. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हलवत हलवत भाजून घ्यायचं. खूप छान लागते चवीला ही बर्फी. खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रवा छान भाजून झाला आता आपला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता रवा खूप गरम आहे आपला, गॅस पूर्ण बंद करायचा आणि याच्यामध्ये आता हे साई सकट जे दूध घेतलं आपण ते घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामुळे काय होईल, बर्फीला खूप छान चव लागेल, छान रवाळ टेस्ट लागते याच्यामुळे. छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता याला असंच आपण पाच मिनटं ठेवून देऊया, म्हणजे रवा जो आहे तो दूध पूर्णपणे शोषून घेईल. आता आपण बर्फीसाठी पाक बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी हा एक कप साखर घातले आणि अर्धा कप पाणी घातले. ते छान आता शिजवून घेऊया आपण. जेवढा रवा आहे ना तेवढंच साखर घ्यायची. पाक छान शिजतोय आपला. त्याच्यामध्ये आता आपण ठेचलेली वेलची घालून घेऊया.
छान मिक्स करायचं आणि शिजवून घ्यायचं. हा पाक आपल्याला एक तारी नाही बनवायचा, थोडासा चिकट बनवायचा, एक ताराला थोडासा कमी असा बनवायचा. पाक छान शिजलाय आता आपला, दाटसर झालाय छान, जास्त पण घट्ट नाही करायचा. हे बघा, तार पूर्ण बनत नाहीये पण थोडीशी बनते, असाच पाहिजे आपल्याला. गॅस बंद करून घेऊया. आता आपण हा पाक जो आहे ना तो आपण भाजून घेतलेला रव्यामध्ये घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता मिश्रण छान मिक्स झाले आपलं. याला आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथं मी एक प्लेट घेतली, आता त्याला तूप लावून घेतले मी. आता हे आपण सर्व मिश्रण जे आहे ते याच्यामध्ये एकसारखं करून घेऊया.
इथं मी मिश्रण पूर्ण काढून घेतलं, आता सेट करून घेतलंय. आता याला सेट व्हायला आपण अर्धा ते एक तास असंच रूम टेम्परेचरवरती ठेवून देऊया. इथं आपली बर्फी छान सेट झाली आता. आता याच्या वड्या पाडून घेऊया आपण. इथं आपली बर्फी बनवून तयार झाली, आता छान कट झाली, खूप छान लागते चवीला. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.